मी आता वाढवण जे बंदर आहे, हा जो स्पॉट आहे, या स्पॉटवर आहे वाढवण बंदर होणार आहे आणि तुम्हाला तारापोर शक्ती केंद्र आहे इकडनं झूम करून जर बघितलं थोडंफार तर आपल्यासोबत या बंदरावर एक स्थानिक आहेत, त्यांच्याशी पण आपण थोडंसं बातचीत करणार आहेत. मला वाटतं सर नमस्कार, आपलं नाव काय सर?
माझं नाव संतोष जयवंत राऊत, मी इकडला स्थानिक.
सर, तुमची भावना काय याच्याविषयी? हा जो मोदी सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तुम्ही काय म्हणाल?
सर बघा, पंतप्रधान मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून जेव्हा वाढवण बंदर पाहिलं जाते तेव्हा पंतप्रधानांनी हे लक्षात द्यावं की आपण स्वप्नात जे प्रोजेक्ट बघतोय ते जेव्हा जमिनी स्तरवर जे ग्राउंड लेवलवर आहे त्याचा विरोध आमचा जवळजवळ 28 वर्षापासून आहे. तर 28 वर्षापासूनचा विरोध तुम्ही म्हणजे डावलणार की काय? तुम्ही स्वप्नात हे प्रोजेक्ट बघतात पण त्याच्यामागे आमचा स्थानिक, आमचा भूमिपुत्र इथे देशोधडीला लागतोय, या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही लक्ष द्यावे अशी आम्ही आपल्याकडे विनंती करतोय.
नक्कीच नक्की, अगदी रास्त मागणी तुमची, कारण का शेवटी स्थानिक फार महत्त्वाचा आहे. आज आपण आलेलो आहेत मोदीचा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे वाढवण बंदर म्हणून, या वाढवण गावामध्ये आलेलो आहेत आणि वाढवण संघर्ष समिती आहे, तशी एक स्थानिक समिती आहे, स्थानिक संघर्ष समिती, त्याचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहेत. कृष्णकांत पाटील साहेब म्हणून आहेत, त्यांच्याशी आपण बात करणार आहेत की सातत्याने ह्या वाढवण बंदराला विरोध आहे, त्या विरोधाचं कारण किंवा काय ते गोष्टी जाणून घेणार. साहेब नमस्कार, आपलं RB न्यूजमध्ये स्वागत आहे. सर, मला वाटतं 25 वर्षापासून ह्या वाढवण बंदराला आपला विरोध आहे, म्हणजे आज पण तो विरोध आहे का?
बरोबर. आम्ही 1996 पासून ते आजपर्यंत 25-26 वर्ष झाले आम्ही ह्या वाढवण बंदराला विरोध करत आहेत. कारण त्याच्या पाठीमागे हाच उद्देश आहे की आम्हाला हा जर प्रकल्प आला तर आम्ही देशोधडीला लागणार आहे, त्यामुळे हा प्रकल्प आमचा शेवटपर्यंत विरोध असणार आहे.
म्हणजे जनतेच्या विरोधात शासन जातं असं वाटतं की जर केंद्र सरकार जे आहे, अगदी बुलेट ट्रेन सारखा विषय असेल किंवा मग हे महत्त्वाचे जे प्रोजेक्ट आहेत जनतेला अजिबात नको आहेत असे प्रोजेक्ट राबवण्याचा प्रयत्न करत आहे, मग आज पण तुमचा त्याच्यासाठी विरोध असणार आहे?
कारण हा जनतेचा विरोध असताना सुद्धा जर शासन करत असेल, म्हणजे हुकुमशाही पद्धतीने जर आमच्यावर लादायचा प्रयत्न करत असेल तर आमचा त्याच्या पाठीमागे तीव्र विरोध आहेच. तर जर शासनाला हा प्रकल्प राबवायचा असेल आणि खरोखर विकास करायचा असेल तर त्याला पर्यायसुद्धा आहेत, किंवा ही इकडचा जो प्रकल्प आहे तो पुढे न्यावा, जिकडे कुठे जनता नसेल, एवढा मोठा समुद्र आहे, अथांग महासागर आहे, त्या ठिकाणी कुठेही नेऊन हा प्रकल्प करायचा. आमचा त्या विकासाला विरोध नाही आहे, परंतु आमचे जो अस्तित्व इकडचं नष्ट होणार आहे त्यामुळे हा प्रकल्पाला आमचा विरोध आहे.
नक्कीच नक्कीच. आता मी काल एक स्टेटमेंट ऐकली, तुम्ही पण ऐकली असेल, जे आपले पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत त्यांची एक स्टेटमेंट होती, त्या स्टेटमेंट मला वाटतं काहीतरी दलाल हा एक शब्द वापरला, त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकतात?
आम्ही त्या प्रकाश निकम म्हणून त्या जिल्हा अध्यक्षाचं नाव आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण त्यांना आम्ही वाढवण बंदराचा जो विरोध करतो त्याला आम्हाला दलाल हा शब्द प्रयोग केलेला आहे आणि दलालचा अर्थ काय ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर त्यामुळे हा त्याचा आम्ही त्यांच्या ज्या पक्षाला, महायुतीच्या पक्षाला आम्ही कदापि मतदान करणार नाही असं आम्ही जाहीर सगळ्यांना आव्हान केलेलं आहे.
अध्यक्ष
आणि त्याचा जो शब्द हे प्रयोग केलेला आहे दलाल म्हणून, आम्ही त्यांची कंप्लेंटसुद्धा निवडणूक आयोगाकडे केलेली आहे आणि ती निवडणूक आयोगाने त्याच्यावरती काय दखल नाही केली तर आम्ही पूर्ण पुढे आंदोलन करण्याचा हे विचार केलेला आहे आणि आंदोलन करणारच आहे.
मग आता वाढवण बंदर संघर्ष समिती असेल किंवा तुम्ही स्थानिक अध्यक्ष समितीचे आहेत, बरोबर? मग तुमचं आता पुढे पुढे वाटचाल काय असेल, याच्या संदर्भात पुढचा पाऊल काय असेल, तुम्ही काय करणार आहात पुढे?
आता जरी सगळ्या परवानग्या शासनाने त्यांना दिलेल्या असणार तरी आमच्याकडे अजून सुप्रीम कोर्ट बाकी आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णयापर्यंत आणि सुप्रीम कोर्टावरती आम्हाला विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्ट या पर्यावरणाच्या बाबतीमध्ये आमच्या बाजूने निकाल देईल असं आमची आशा आहे आणि त्या आशेवरती आम्ही आहेत. कारण आजपर्यंत 1996पासून आजपर्यंत 2024पर्यंत आम्ही न्यायालयीनच्या भरोश्यावरती हा वाढवण बंदर आम्ही थोपवून ठेवलेला आहे आणि न्यायालयावरती आमचा पूर्ण भरोसा आहे आणि हा वाढवण बंदर रद्द होईल ही आम्हाला पूर्ण आशा आहे.
लोकशाहीमध्ये लोकांचं राज्य असतं, म्हणजे लोकांचं राज्य कुठं, लोकांचं जनतेचा भावनाचा विचार होत नसेल आणि भांडवलदारांचा जर विचार होत असेल तर कुठेतरी हे थांबणं अपेक्षित आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत, धन्यवाद.